पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, भूतकाळाच्या, वर्तमान काळाच्या. पुस्तकांमध्ये असतं रॉकेटचं तंत्र, पुस्तकांमध्ये सामावलेला असतो विज्ञानाचा मंत्र. असं जर असेल तर तुम्हाला सुद्धा जायचंय का पुस्तकांच्या जगात आजच्या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने? हो, आज आपण जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने पुस्तक दर्पणच्या माध्यमातून पुस्तकांनाच भेटायला जायचंय. तेव्हा सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. खरं तर आपण पुस्तकांना भेटायला तर जायचंच आहे, पण त्याही पेक्षा पुस्तकांवर मनापासून प्रेम करणाऱ्या एका वाचन वेड्या माणसाला आणि पुस्तकांच्या जगामध्ये रमणाऱ्या माणसाला भेटायला जायचंय, एका ग्रंथसख्याला भेटायला जायचंय असं म्हणा ना. मुळात जागतिक पुस्तक दिन हा साजरा का केला जातो? आंतरजालावर याची पुरेशी माहिती आपल्याला उपलब्ध असली तरी थोडक्यात सांगायचं झालं तर पुस्तकांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना या जगामध्ये सामावण्यासाठी, हे जग खुणावतंय तुम्हाला हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. म्हणून मग असं आपण ठरवलं की आज आपण अशा एका ग्रंथ सख्याला का नाही भेटायचं? आता आपण जेव्हा मैत्री म्हणतो, मैत्र म्हणतो, तेव्हा त्यामध्ये दोन्ही बाजूंनी देवाणघेवाण असते, पण ती असते निखळ आनंदाची, निखळ प्रेमाची, विश्वासाची. त्यामध्ये थोडीफार झीज तर सोसायलाच लागते, त्याग वगैरे करायला लागतो. अशी झीज बदलापुरातले श्यामसुंदर जोशी यांनी सोसलेली आहे, किंबहुना ते अजूनही सोसत आहेत पुस्तकांवरच्या प्रेमापोटी. अहो, स्वतःचं राहतं घर विकून पुस्तकांना आपलं हक्काचं घर मिळवून देणारे, प्रशस्त घर मिळवून देणारे हे पुस्तकप्रेमी. त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये त्यांच्या वडिलांना पुस्तकांची आवड, त्यामुळे वडिलांची पुस्तकं, स्वतःची पुस्तकं, भावाची पुस्तकं अशी साधारण 10,000 पुस्तकं होती. वडिलांच्या पश्चामध्ये वडिलांचं हे पुस्तकप्रेम, वाचनप्रेम, त्याच्या स्मृती चिरंतन राहण्यासाठी, चिरंतन राखण्यासाठी हा ग्रंथसखाचा उपक्रम त्यांनी सुरू केला. यातून मग 2005 साली ग्रंथसखा हे पुस्तकांचं संग्रहालय आणि वाचनालय आकाराला आलं. आणि मग बघता बघता 2020 सालापर्यंत या त्यांच्या घरकुलामध्ये जवळपास 2 लाख पुस्तकं नांदू लागली आणि त्याच्यातली बहुतांशी पुस्तकं ही दुर्मिळ या कॅटेगरीमधली आहेत. याच वर्षी त्यांनी 118 प्रकारचे दिवाळी अंक आपल्या वाचक सभासदांसाठी पूर्णपणे निःशुल्क उपलब्ध करून दिले. किती म्हणता? 2000 दिवाळी अंक त्यावेळेला त्यांनी आपल्या ग्रंथालयात ठेवलेले होते. आणि रोचक गोष्ट अशी की अशा दिवाळी अंकांची जी मराठी वाङ्मयाला बहारदार अशी परंपरा लाभलेली आहे आणि आपलं एक वैशिष्ट्य असं म्हणायला हरकत नाही, त्याची सुरुवात ज्यांनी केली त्या काशीनाथ रघुनाथ आजगावकर यांनी पहिला जो मराठी दिवाळी अंक काढला होता, अर्थात टोपण नावाने काढला होता तो, त्या मनोरंजन या दिवाळी अंकाची 1909 सालची पहिली आवृत्ती आपल्याला या ग्रंथालयामध्ये सुखेनैव नांदताना दिसते.
असे अनेक दुर्मिळ ग्रंथ इथे आहेत खरे, पण ते इथे येण्यामागची जी कहाणी आहे, प्रत्येक पुस्तकामागे अशी कथा आहे आणि आपण जेव्हा जोशी काकांना भेटतो तेव्हा त्या कहाण्या ऐकत आपण हरवून जातो. आपल्याला विस्मय वाटतो की पुस्तकं मिळवण्यासाठी कोणी इतके कष्ट घेऊ शकतं. त्या सगळ्याच कहाण्या इथे सांगणं शक्य नाहीये, पण एकंदरच या ग्रंथ सख्याचं मनोगत आज आपण जरूर ऐकणार आहोत. चला तर मग.
आज बदलापूर इथल्या ग्रंथसखा नावाच्या ग्रंथ संग्रहालयामध्ये मी आलेली आहे. त्याच्या नावातच त्याचं रहस्य लपलंय की ग्रंथ हा ज्यांचा सखा आहे, आपण जशी त्याची फोड करू तसा त्याचा आपल्याला अर्थ लावता येईल. असे हे श्याम जोशी सर, आपण सगळेजण यापूर्वी त्यांच्या पुस्तकांच्या बद्दलच्या आस्थेला आपण परिचित आहोत. आपण पेपरमध्ये पुष्कळ वाचलेलं आहे त्यांच्याबद्दल आणि आपण आजच्या आपल्या व्हिडिओच्या आधी सुद्धा त्याच्याबद्दल बरीचशी माहिती, त्याचा आढावा घेतलाय. तर त्यांच्या या पुस्तकांच्या जगामध्ये पाऊल ठेवता क्षणी आपल्या लक्षात येतं की आपण इथे पुस्तकवेड्यांच्या जगात आलो. पुस्तकांच्या वरती प्रेम करणारी माणसं आपल्याला माहीत असतात, पण पुस्तक हेच जीवनाचं सर्वस्व आणि त्याचा प्रसार प्रचार करणं हे ज्यांनी आपल्या जीवनाचं सर्वस्व मानलं, अशा श्यामदादांना आपण इथे आज भेटायला आलोय.
या गुढीपाडव्याला 22 वर्ष पूर्ण झाली.
आणि
22 वर्ष म्हणजे जवळजवळ 1-2 तप होत आली. या 22 वर्षामध्ये इतक्या घडामोडी घडल्या, राजकीय घडल्या, सामाजिक घडल्या, वाचन संस्कृती विषयक घडल्या आणि लक्षात असं आलं की वाचनाची आवड ही समाजामध्ये आता खूप कमी होत चाललेली आहे. पहिल्या वर्षी ग्रंथसखामध्ये जेमतेम 700-800 सभासद होते आणि आम्ही विचार करत असत होतो की 4 आकडी सभासद आमचे कधी होतील. मग त्याच्यासाठी आम्ही शंकर वैद्य, मंगेश पाडगावकर वगैरे यांचा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमामुळे आमची सभासद संख्या वाढली. समाज हा वाचन विन्मुख होत चाललेला आहे. पूर्वी 5000 आमचे सभासद होते, आता 500 सभासद उरलेले आहेत. महाराष्ट्राच्या जेवढ्या काही ग्रंथालयांचा व्यवहार असतो त्याच्याशी माझा काही ना काही संबंध येतो. सगळीकडे हीच अवस्था आहे की पुस्तकं म्हणजे ज्ञानाचं भांडार, कोठार हे गच्च भरलेलं आहे, परंतु प्यायला, ती ज्ञानतृष्णा भागवायला मुलं माणसं ही तयार नाही. तर अशी एक फेज आता आलेली आहे की ज्याच्यामुळे खऱ्या वाचन करणाऱ्या माणसांना थोडंसं क्लेशदायी असं.
याला आमची कुटुंब व्यवस्था जबाबदार आहे. मी अनेक व्याख्यानांमध्ये सांगतो की रात्रीचं जेवण जे आहे ते कुटुंबाने एकत्र केलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे पुस्तकांवर. आता अडचण अशी झाली, आईच्याच हातात मोबाईल आहे आणि वडिलांच्या हातात मोबाईल आहे. जर आई आणि वडील हे 12 तासातनं 10 तास जर मोबाईलवर असतील तर मुलं कसे काय वाचनाकडे वळतील? वाचन हा संस्कार आहे, तो संस्कार द्यावा लागतो. घरात शिव्या द्यायच्या नाही हा संस्कार आहे. मोठ्या माणसांचा आदर केला पाहिजे, याला आपण संस्कार म्हणतो. असं वाचनाविषयी, पुस्तकाविषयी, नियतकालिकांविषयी घरामध्ये या चर्चाच होत नाही. त्यामुळे वाचन संस्कृतीचा ऱ्हास होतो आहे. मुद्दा क्रमांक 1. आणि शेवटचा मुद्दा असा, पुस्तक जर वाचलं नाही तर व्यक्तीचं, समाजाचं, राष्ट्राचं आणि जगाचं काय नुकसान होतं याच्याविषयी एक एक वाक्यात बोलायचं झालं तर व्यक्ती जो आहे, व्यक्तीने वाचन केलं नाही तर त्याचं व्यक्तिमत्व हे खुरटं होतं. बोलावं कसं, उभं राहावं कसं, संवाद कसा साधावा, मैत्री कशी जोडावी, हे पुस्तक वाचल्याने त्या व्यक्तीला समजतं.
जोशी काकांच्या या ज्ञानयज्ञामध्ये अनेक लोक सहभागी झाले. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा सहभाग नोंदवणाऱ्या अर्चना कर्णिक यांचंही मनोगत आज आपण ऐकणार आहोत.
नमस्कार, मी अर्चना कर्णिक, ग्रंथसखा वाचनालयामध्ये मी ग्रंथपाल म्हणून काम करते. असं म्हणतात, ग्रीकमध्ये असं एक वाक्य म्हणतात की ग्रंथालय हे आत्म्याचं प्रवेशद्वार आहे. आत्म्याचं प्रवेशद्वार म्हणजे किती मोठा अर्थ आहे. ग्रंथामुळे लोक घडतात. सावरकर, गांधी, यशवंतराव चव्हाण अशी मोठी मोठी माणसं जी आहेत ही पुस्तकांच्या प्रेमात पडली आणि त्यांचं आयुष्य घडलं. तसंच माझं सुद्धा आयुष्य, म्हणजे जेव्हा मी सरांकडे जॉईन झाली, श्यामकृष्ण सरांकडे, तेव्हा मला पुस्तकांचं काही माहीत नाही. पण ह्या जेव्हा या दुनियेमध्ये मी आली तेव्हा मी माझी राहिलीच नाही, म्हणजे त्या पुस्तकांचीच मी होऊन गेली. तसं हे एवढं मोठं विश्व आहे की माणूस याच्यामध्ये हरवून जातो. आता सरांच्या मार्गदर्शनाखाली मी 22 वर्ष मी ते काम करते. अनेक सूच्यांचं काम मी घेतलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली. त्यामध्ये आम्ही नवभारतची सूची केली, नंतर अंतर्नादची सूची केलेली आहे. पारिजात अंक निघायचा आणि तो फक्त 14 महिन्याचा तो अंक निघाला होता, त्याची सूची आपण केलेली आहे. नंतर तुमचे माणूसची सूची आपल्याकडे आहे. नंतर साधनाचे अंक आपल्याकडे पूर्ण आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे सरांनी जे जमवले, म्हणजे पहिल्या अंकापासून ते शेवटच्या अंकापर्यंत ही साधनं इथे उपलब्ध असल्यामुळे मी हे करू शकले. आणि असं प्रत्येक ग्रंथपालाला मी आवाहन करेन की आपलं एक पुस्तक दरवर्षी निघालं पाहिजे, काहीतरी आपण उपक्रम हाती घ्यायला पाहिजे. आणि ह्याच्यातनं म्हणजे जसं आपण म्हणतो की समुद्र ढवळून जसं मंथन केल्यानंतर अमृत निघालं, तसं हे संपूर्ण आपल्या हातामध्ये विश्व आहे आणि ह्याच्यातनं आपण काहीतरी लोकांपर्यंत दरवर्षी काहीतरी पोचवायला पाहिजे. दुसरं असं माझं हे आहे की हे सर्व जे काही साहित्य आहे, लायब्ररीज असतात, ह्या फक्त शहरापुरत्या आपल्या मर्यादित आहेत. खेडेगावामध्ये ही पुस्तकं जी आहे ती पोचली जात नाहीत. मुलं अतिशय खंत करतात की मला साने गुरुजी माहीत नाहीये, मला श्यामच्याईचं पुस्तक मी वाचलं नाहीये, मला अग्निपंख माहिती नाहीये. तर जेव्हा त्यांची ही कळकळ जेव्हा मी ऐकते, आता मी नुकतीच नांदेडला गेली होती आणि तिकडच्या एका खेड्याला आम्ही भेट दिली, तेव्हा त्या मुलांनी जी काही खंत व्यक्त केली तर एवढं दुःख झालं मला की अरे आपली मुलं किती भाग्यवान आहेत, आपल्या मुलांकडे सर्व खजिना उपलब्ध आहे, पण आपली मुलं इथे येत नाहीत आणि अशा मुलांपर्यंत ही पुस्तकच पोचत नाही. तर मला असं वाटतं की जे शिक्षक आहेत शाळेतले किंवा आता सुट्ट्या लागलेल्या आहेत त्यामुळे दहावीची मुलं आहेत किंवा कॉलेजची मुलं आहेत, त्यांनी जर असा एक ग्रुप छान तयार केला आणि काही पुस्तकं विकत घेतली त्यांच्या खाऊच्या पैशातनं, जे आपण पॉकेट मनी म्हणतो, आणि ही पुस्तकं खेड्यापाड्यामध्ये जाऊन त्याचं अभिवाचन केलं किंवा त्या मुलांकडे ती पेटी देऊन आठवड्याभर ती पेटीचं सर्क्युलेशन केलं, तर त्या मुलांपर्यंत सुद्धा हा खजिना जाऊ शकतो. दुसरं असं म्हणजे इथे आपल्याकडे वेगवेगळ्या संस्था असतात, म्हणजे आपल्या बदलापूरलाच आमच्या अंधशाळा आहे, नंतर मूकबधीर यांचं आश्रम आहे, वृद्धाश्रम आहे. वृद्धाश्रमाच्या लोकांना कंटाळा येतो, पुस्तकं वाचायचं असतं पण बाहेर पडू शकत नाही. तर अशा आश्रमामध्ये जाऊन जर त्यांनी अभिवाचन केलं त्या मुलांनी एक ग्रुप तयार करून, ते किती छान आहे. म्हणजे आपल्याला मनाला पण ते समाधान, आपण काहीतरी सामाजिक कार्य करतो. आणि असं म्हटलं जातं ना की आपण एक पैसा जरी कमवला त्यातला अर्धा पैसा समाजासाठी आपण वापरावा, तर आपल्या मनाला पण ती एक उभारी मिळते, वेगवेगळी लोकं भेटतात आपल्याला. आणि ते वृद्धाश्रमातल्या बायकांना किंवा तिकडच्या लोकांना सुद्धा संवाद साधल्यामुळे जो आनंद मिळतो ना, तो खरंच अपूर्व असतो. तर तुम्ही सुद्धा अशा ग्रुप तयार करा, लोकांपर्यंत पोहोचा आणि ही जी साखळी जी आहे वाचनाची, जी खंडित झालेली आहे करोनाच्यामुळे, ती तुम्ही, मला असं वाटते तुम्ही यंग जनरेशन पुढे आल्यामुळे ती कंटिन्यू होईल अशी मला आशा आहे.
वाचन संस्कृतीविषयी बोलतो.
गेले 50 वर्ष मी वाचत आलेलो आहे. सगळंच काही स्मृती संपुटामध्ये ठासून भरलंय असा माझा दावा नाही, पण काही गोष्टी ज्या वाचलेल्या आहेत त्या मी विसरू शकत नाही. उदाहरणार्थ त्या माझ्या जीवनस्रोत आहे, त्या माझ्या प्रेरणा आहेत. एकदा वाचताना मला जपानचं उदाहरण वाचायला मिळालं. जापनीज लोक जे आहेत ते कुठेही गर्दी असली, समजा रेल्वे स्टेशनला जाऊन तिकीट काढायचं आहे, त्याच्या पुढे आधी 5-10 लोक आहेत, तर लगेच 11वा माणूस जो आहे तो त्या रांगेत उभा राहतो आणि रांगेत उभं राहिल्यानंतर त्याच्याकडे असणाऱ्या पिशवीतनं तो पुस्तक वाचतो. जगभरात जेवढ्या भाषा आहेत त्या भाषांमध्ये तो शब्द नसेल, त्यांच्याकडे याच्यासाठी खास शब्द कॉईन केला गेला आहे. जेव्हा एखादा शब्द निर्माण होतो याचा अर्थ तो स्वभाव आहे राष्ट्राचा, आणि त्याला म्हणायचं टचयोमी. रांगेमध्ये उभे असताना आपला क्रमांक येईपर्यंतचा वेळ जो आहे तो वाचनामध्ये घालवायचा, याला म्हणायचं उभ्या उभ्या जे वाचन केलं जातं त्याला म्हणायचं टचयोमी. फार चांगला शब्द आहे. जगातल्या कुठल्याही भाषेत जपान व्यतिरिक्त आपल्याला ऐकायला किंवा वाचायला मिळत नाही. वाचन हे स्फोटासारखं आहे. अनेकांना वाचनाची ताकद अजून कळलेली नाही. वाचन युद्ध घडवू शकतं. वाचन जे आहे ते तुम्हाला स्वर्गप्राप्ती सुद्धा करून देऊ शकतं. इतकी पॉवर वाचन या शब्दामध्ये. वाचनाने त्या त्या देशाची संस्कृती, आणि संस्कृती म्हणजे संस्कार. तो संस्कार कसा असतो याचं एक उदाहरण देतो आणि मग आपण ही चर्चा थांबवूया. परदेशामध्ये ग्रंथ संस्कृती वाचन संस्कृतीकडे आदराने पाहिलं जातं. एकेकाळी अशी संस्कृती आपल्याकडे होती, म्हणजे शिक्षक जेव्हा रस्त्यावरनं जात असे त्यावेळेला समोरून येणारा पालक किंवा म्हातारा माणूस का होईना त्याच्या हातातली विडी किंवा सिगरेट जे आहे तो मागे लपवायचा. घटना साधी आहे, छोटीशी आहे, पण त्यातनं देशाचा समाजाचा संस्कार आपल्याला कळतो. तसं परदेशामध्ये ग्रंथ संस्कृती जी आहे ती इतकी विकसित झालेली आहे, एका छोट्या मुलाला खेळता खेळता माळ्यावर एक पुस्तक सापडलं.
त्याला कुतूहल निर्माण झालं की अरे पुस्तक माळ्यावर कसं का, माळ्यावर अडगळ असते, जे लागत नाही ते माळ्यावर ठेवलेलं असतं. त्यांनी ते पुस्तक काढलं आणि त्यांनी तपासायला सुरुवात केली की हे पुस्तक कोणाचं आहे, कुठल्या लायब्ररीचं आहे. आणि त्याच्या लक्षात असं आलं की ते पुस्तक जे आहे ते त्यांच्या आजोबांनी वाचायला म्हणून आणलेलं होतं लायब्ररीमध्ये. त्या मुलाच्या मनात प्रश्न असा आला की अरे हे राष्ट्राचं धन आहे, हे समाजाचं धन आहे, माझ्या आजोबांकडून चुकून ते पुस्तक जे आहे ते माळ्यावर गेलं, ते परत दिलं पाहिजे. ते बिचारं लेकरू, तो मुलगा, त्या प्रत्येक पुस्तकावर ग्रंथालयाचा शिक्का असतोच, मग भारतातला असो ग्रंथालय नाही तर परदेशातला असो ग्रंथालय, त्या ग्रंथालयाचा पत्ता घेऊन तो ते पुस्तक द्यायला त्या लायब्ररीत गेला. त्याच्यासाठी त्याला प्रवास करावा लागला आणि तिथे गेल्यानंतर त्या ग्रंथपालाला सुद्धा चक्कर आली की जवळजवळ 25-30 वर्षापूर्वी नेलेलं पुस्तक एक मुलगा परत आणून देतोय. आणि त्या मुलाने असं सांगितलं की मला तुमचं फेवर नकोय, जो काही तुमचा दंड असेल तो भरायला तयार आहे. आता त्या ग्रंथपालाच्या आयुष्यात पहिलंच आहे उदाहरण की 25 वर्षाचा हिशोब कसा काय करायचा, किती त्याला दंड, काय पुस्तकाचं काय 2, 4, 5, 10 डॉलरचं, पण ह्याचा दंड किती होणार, 50, 100, 200 डॉलर दंड होईल. आणि त्यांनी ते प्रकरण त्या ग्रंथपालाने कार्यकारिणी त्यांची जी होती अधिकारी त्यांच्याकडे नेलं आणि सांगितलं बाबा आता याचा हिशोब कसा काय करायचा. त्या कार्यकारिणीने निर्णय घेतला की अरे छान तू परत आणून दिलेला आहे, तुला आम्हाला दंड करता येणार नाही, शेवटी तुला काय देणगी द्यायची असेल तर ती ग्रंथालयाला तू दे, पण दंड आकारणं हे आम्हाला शोभणार नाही. असं करून ते 25-30 वर्षापूर्वीचं पुस्तक हे परत मिळालं. अशा किती गोष्टी सांगू शकतो मी. मेस्तर चार्ल्स डिचोवा साहेब फ्रान्सिस, तेवढं 1-2 सेकंद सांगतो आणि मग संपूया. हा माणूस इथे आला 16व्या शतकात, म्हणजे शिवाजी महाराजांचा कालखंड आहे साधारण. आणि इथे आल्यानंतर तो माणूस इथल्या भाषेच्या प्रेमात पडतो, इथल्या हस्तलिखित, तोपर्यंत शोध लागलेला नव्हता मुद्रणाचा आपल्याकडे, त्यांनी हस्तलिखित गोळा केली. आणि ही सगळं इथलं जे काय ऐवज आहे त्याच्यामध्ये बाबासाहेब पुरंदरांना हवं असलेलं चित्र सुद्धा त्यांनी ते गोळा केलं. आणि फ्रान्सची जी लायब्ररी आहे पॅरिसमध्ये, नॅशनल त्या लायब्ररीचं नाव, आणि तिथे ठेवलं. एक दिवस बाबासाहेब पुरंदरांना असं कळलं की परदेशी चित्रकारांनी शिवाजीचं चित्र काढलंय. त्यांनी जंगजंग पछाडलं की ते चित्र कुठे पाहायला मिळेल. अखेर ते त्यांना फ्रान्सच्या पॅरिसच्या त्या राजधानीमध्ये पाहायला मिळतात. प्रिझर्वेशन ग्रंथपालाला आज उपयोग नाही, म्हणजे त्यावेळी त्या कुठल्या ग्रंथपालाने विचार केला असता तर ते शिवाजीचं चित्र काय करायचं? प्रत्येक चिटोरा हा वाङ्मयीन दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या, साहित्याच्या दृष्टीने तो मोलाचा असू शकतो. आज जरी त्याला कोणी वाचक नसला तरी कधी ना कधी त्याला वाचक येऊ शकतो. ही संस्कृती जी आहे ही संस्कृती ग्रंथपालांनी, वाचकांनी, कार्यकारिणीचे सदस्य आहेत त्यांनी अवलंबली पाहिजे. धन्यवाद.
एका वाचनप्रेमी व्यक्तीची, पुस्तक वेड्या व्यक्तीची ही तळमळ मला वाटतं आपल्यापर्यंत नक्की पोचली असेल. आपण त्याचा सकारात्मक दृष्टीने विचार देखील कराल. खरं तर ग्रंथसखाला अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलंय. मला असं वाटतं की त्यांच्यासाठी खरी गौरवास्पद गोष्ट कोणती असेल तर या पुस्तकांच्या जगामध्ये रमायला येणारे वाचक आणि अशा वाचकांच्या सहवासाला आतुरलेली ही पुस्तकं, हे ग्रंथ. तेव्हा ह्या जागतिक पुस्तक दिनापासून ते पुढच्या जागतिक पुस्तक दिनापर्यंत म्हणजे वर्षभराच्या कालावधीमध्ये आपण बदलापूरला या ग्रंथसखामध्ये एक चक्कर नक्की मारा आणि हे पुस्तकांचं समृद्ध विश्व याची देही याची डोळा पहा. त्यावर आपला जो अभिप्राय आहे तो आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.